नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे रविवार, आजची तारीख आहे 18 ऑगस्ट. तर आता निघालो ते मंदिरामध्ये, कारण आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन लवकरच होतं आहे 20-25 दिवसांमध्ये. तर गणपती आले की कोकणामध्ये टी शर्ट छापायची एक वेगळीच परंपरा आहे. तर ह्या वर्षी पण आम्ही टी शर्ट छापतो. हे आम्ही टी शर्ट मागच्या वर्षी छापलं होतं आणि आता ह्या वर्षी पण टी शर्ट छापायचा पोरांचा विचार चालला आहे. तर आता निघालो होते पेणला टी शर्ट बघण्यासाठी. पोरं सगळे आपली मंदिरामध्ये वाट बघतात. तर आता मी निघालो ते मंदिरामध्ये. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि आत्ता आलो आहे मंदिराजवळ, निघालो टी शर्ट बघायला. इकडे मी आहे, इकडे आवी, आणि आता हेमंतच्या कारमधून निघालो पेणला. सत्यम, हेमंत आणि ओमू आहे कारमध्ये. आणि ही बघा, ही कार आहे हेमंतची. या कारमधून निघालो आपण टी शर्ट बघायला पेणला. हेमंतची नवीन कार आहे एर्टिगा, आत्ताच घेतले जस्ट त्याने.
हाय गाईस, हाय.
हेमंतची कार बघा.
आम्ही चाललेलो आहे टी शर्ट पाहायला पेनला.
एर्टिगा. पेणला ना, आता हेमंतच्या कारमधून आम्ही निघालो ते टी शर्ट बघायला पेणला.
सवय झाली रे ती. ते मला ते
मी आहे इकडं, बाळा आहे इकडं बघा, इकडं आवी आहे, इकडं ओमू आहे.
हे पाहिजे का इथं? असं रिक्षा गेलो असं वर का असं पाय असं वर करा पाहिजे.
नवीन कारमध्ये पहिल्यांदाच बसलो हेमंतच्या. एक महिना झाला हेमंतने कार घेऊन.
इथं पण ग्लास. चिंगूस आहे हेमंत, चिंगूस आहे हेमंत.
हा का रे,
सीएनजीचे पैसे घेतो आमच्याकडनं.
काय यार शे,
परवा परवा 1000 रुपये सीएनजी टाकला आम्ही.
संपली का ती लगेच?
त्यातले 500 रुपये सीएनजी संपला नसेल.
<laughs>
परत लोणावळ्याला गेलो आम्ही, 600 रुपये सीएनजी टाकला, गेलो फक्त 12 किलोमीटर नाही आलो 12 किलोमीटर फक्त.
हा, 600चा सीएनजी घेतला काय?
600 सीएनजी भरून घेतला.
दर रविवारी म्हणूनच येतो गावाला, पोरांना घोडा लावून जातो.
<laughs> पोरांकडून सीएनजी घेण्यासाठी. हा
हजारचा टाकल आणि फिरवल फक्त 300 रुपयाचा.
<laughs>
तुझा फोटो माझा कार, गुलाबी साडी आणि लाल लाल. झाला क्लोज आता वाईट मानवरती, खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार.
4080.
झुमका कराय तुला घेऊन देतो साथ, उद्यावर सोडत नाही आजच्या आज. आता असं नको समजू मी लफडेबाज. पैशाचा माज नाही बायकोचा विषय, अशी तशी बात नाही गाडी.
आता आम्ही पोहोचलो ते मुंबई गोवा हायवेला. बायपासने आलो आणि मुंबई गोवा हायवेला ट्रॅफिक बघा किती आहे पेणमध्ये. आणि आता आम्ही पोहोचलोय ते पेणला पाटणेश्वर स्पोर्ट जवळ.
आपण बंगला बांधलाय.
नवीन एर्टिगा कार ही माझ्या मित्राने हेमंत शेलारने घेतले एक महिन्यापूर्वीच. जर तुम्हाला ऑन रेंट जर हवी असेल कार तर तुम्ही हेमंत शेलारला नक्की कॉल करू शकता. एनी टाईम 24 तास अवेलेबल असते, त्यामुळे नक्की कॉल करा हेमंत शेलार. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा नंबर आणि ह्या सगळ्या डिटेल देऊन ठेवतो. आणि हा ओनर हेमंत शेलार.
हाय, बोला.
मी काय बोलतो हेमंत, आपली कार ऑल महाराष्ट्रात जाते ना टुरिस्टला?
ऑल Maharashtra tourist.
हां, तुझा नंबर वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो.
Okay boss.
आता आम्ही पोहोचलो ते टी शर्ट बघायला पेणमध्ये, SS sport, Patneshwar, Raigad, Pen.
हा बघ गेला तुझा.
गेल्या वर्षीचा नाही, त्याच्या आधी वर्षीचा
हा
आपला क्रिकेट टीमचा आहे.
क्रिकेट टीमचा.
गेला तुझा कुठला हाच.
तो बघ अक्षय इकडे आहे. हा पण कापड चांगला आहे.
हा बा, हा सेम दोन, हे दोन इथं तेवढं, हे दोन तेवढं, हे असं पण घेतला बघ.
हेच पाहिजे. एक फोटो यांचेच आहेत ना? तुमच्या दुकानातले फोटो पाठवले.
अशातलं बघायला बोलतो.
हा त्यांचे
SS.
हा बरा वाटतो ना कपडा.
यांची दुकानात आहे.
नाही.
आपलं काल दाखवलं नाही मी. चॉईस करतो पगार
हा.
आवडला तुला हा?
आवडला का?
आवडलाय? 500 रुपये ना?
हेमंतला काय पण आवडतं रे.
ए सांग आपले घे, आपले करून घे, आपले करून घे.
काय
दुसरं काय यार, माझ्याकडे कलरच नाही. असं असं
समोरून नाही का? पाठवून आहे, पाठवून आहे ना.
आम्हाला पण पाठवलंय राहुलने.
दादा देते का? आलोय, मला आवडला पेनला नेणार आहे खायला. मी जेवून नाही आलो.
जेवत होतास तर बरं, तो आम्ही बघितलाय तिथे.
नाही
हा.
यार लगेच घेतेस तू पण.
हेमंतला हा प्लेनमधला टी शर्ट आवडला. आता बघू काय पोरं बोलतात. इथंच असा एक लोगो येईल, मागं गणपतीचा लोगो येईल. आतमध्ये पण चालू आहे, कोणता चूज करायचा त्याचा.
मागच्या अर्ध्या तासापासून टी शर्टच सगळेजण आतमध्ये चूज करतात. पसंतच येत नाहीत कोणाला. कुठला पॅटर्न चांगला आहे तर कुठला पॅटर्न चांगला नाही. त्यामुळे आता सगळेजण आतमध्येच टी शर्ट चूज करतात आणि अजून पण आम्ही बघा इथंच SS स्पोर्टमध्येच आहोत. बघूया आता. पोरांनी हा पॅटर्न घ्यायचा आता ठरवलं आहे.
मोठा सेरेमनी ठेवायची.
किती घ्यायचे?
बघू आता काय करतायत.
कपडा हा ना, अय कपडा बघ.
हा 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 बघ.
हा.
हा बघ, हा कपडा घेतला तर हा 480, हा पडेल आम्हाला 440 आणि हा पडेल आम्हाला 350 रुपये.
मोबाईल
बघूया आता.
हिंदी पाहिजे.
SS स्पोर्टमधून आम्ही आता टी शर्ट बघून आलो बाहेर. 2-4 पॅटर्न बघितलेत कपड्यांमध्ये पण आणि कलरमध्ये पण. संध्याकाळी डिझाईन बघून बनवून आपल्याला तो पाठवणार आहे. चला तर मग आता आम्ही निघतोय घरी, कारण जवळपास आमचा 1 तास गेला इथं SS स्पोर्टमध्ये. आम्ही आलो होतो इथं SS स्पोर्टला टी शर्ट बघायला. तर टी शर्टबद्दल तुम्हाला आता सत्यम आणि आव्या सांगेल.
टी शर्टमध्ये पारसचा जो कपडा आहे तो अतिउत्तम आहे आणि ड्राय फिटचा आहे तो पण चांगला आहे. पण पारसचा रेटचा आहे तो हायफाय एकदम, तो 500 रुपयापर्यंत जातोय.
तर आता आम्ही दुसरीकडे चाललोय प्राइस काढायला पारसच्या कपड्याचा.
बाकी पारसचा कपडा आणि टी शर्टमध्ये आम्ही त्याला एक सॅम्पल बनवून सांगितलं, त्याच्यामध्ये आपल्याला चॉईसनुसार कलर टाकलेले आहेत आपण.
प्रत्येक पोरांचे पॅटर्न वेगवेगळे आहेत.
इथं जास्तच कॉस्ट सांगतोय का?
इथे जास्त कॉस्ट सांगतोय आपल्याला, तरी पण आता आपण इथे त्याला सॅम्पल बनवून सांगितलं, तो सॅम्पल बनवून जर पाठवला तर आपण त्यात त्या कमी जास्त करू शकतो आपण.
तो तिकडे आहे ना
तरी आता आपण दुसरीकडे जातो जरा बघायला आता
पेन मध्ये.
ओके ठीक आहे, ओके.
पेनमध्ये.
ओके.
चला तर आता निघालो पेणमध्ये. आता आम्ही आलोय पेणमध्ये मार्केटमध्ये. बघूया दुसऱ्या स्पोर्ट दुकानात जाऊन टी शर्टची कॉस्ट काढूया. आता आम्ही आलोय ते Nazir new one collection. T shirt वगैरे इथं पण छापून मिळतात, बघूया.
कितीला आहे ते?
हे दोन्ही
180 रुपये.
तुझ्याकडे व्हॉट्सअपला आहे ना नवीन पॅटर्न.
तो बोला पॅटर्न काय आहे तुमच्याकडे असेल तर हे पाठवा.
कितीला आहे रे 350ला?
बोल मॅडम. ही नाही, ही नाही.
हो.
कॉलर कॉलर
आणि आई बाबांना विचारते स्पोर्ट्स मध्ये आहेत गोल घालायचे टी शर्ट, कॉटन मध्ये नाही भेटत.
हे पण तेवढंच आहे, सेम आहे, कलर चेंज आहे फक्त.
चांगला आहे हो.
हा बस सेमच आहे.
ड्रायफ्रूट आहे ना?
ड्रायफिट आहे,
असा कपडा बाळा टाकायला गेलो जाड त्याला.
हा
पारसचा कितीपर्यंत जाईल?
ड्रायफिट आहे
त्या टी शर्टला ड्राय फिट आहे ना.
तोच आहे तो, फक्त एवढंच की त्याने ते कलर हा ड्राय.
तो आपण आता बघितला तो असा कपडा नव्हता.
4080.
झुमका
480 रे, तू 4000 येते
उद्यावर सोडत नाही आजच्या आज.
होईल, तू बोलला मी सांगतो तो संध्याकाळी.
नाही सांग.
हे 350 टाकली ना गेल्या वर्षी?
मग एवढा 3 रुपयाने.
विषय अशी तशी गाडी.
टी शर्ट बघायला गेलो होतो पेणला. तर तिथं SS स्पोर्टवाल्याला आम्ही एक पॅटर्न दिला आहे, तो बनवून आज आम्हाला संध्याकाळी व्हॉट्सअप करणार आहे. तर टी शर्ट बघून आता आलो आहे घरी. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.